निळकंठ नारायणराव पाटील जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोकसदरा येथील शाळेत मुलांना शालेय साहित्याचे वाटप. निळकंठ पाटील जाधव यांनी आपला वाढदिवस चिमुकल्यांच्या सानिध्यात केला साजरा. नायगाव तालुक्यातील मोकसदरा येथील सामाजिक कार्यकर्ते आणि धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य नांदेड जिल्हा सोशल मीडिया अध्यक्ष तथा पत्रकार निळकंठ नारायणराव पाटील जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोकसदरा येथील शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि फळं वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक कानोले सर, वाले सर, शिंदे सर आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, मोकसदरा गावचे उपसरपंच नागोराव रावण पाटील जाधव, माजी उपसरपंच हिरी आत्माराम पाटील जाधव, संभाजी श्रीराम पाटील जाधव, पोलीस पाटील मधुकरराव रावसाहेब, माजी तंटामुक्त अध्यक्ष रामदास संभाजी पाटील जाधव, किसन सहदेव पाटील जाधव, ज्ञानेश्वर विजय पाटील जाधव, शिवराज सुधाकर पाटील जाधव, हनुमंत तिरुपती पाटील जाधव, अमोल संभाजी पाटील जाधव आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगला उपक्रम या ठिकाणी तुम्ही हाती घेतलात आणि आमच्या विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्य वाटप केला, त्याचबरोबर तुम्ही खाऊ सुद्धा वाटप केला, त्याबद्दल तुमचं पुनश्च एकदा या ठिकाणी मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडे असंच लक्ष देत जावं. नक्कीच आमचे विद्यार्थी तुमच्या या लेखणीचा आणि वहीचा चांगला वापर करून भविष्यामध्ये चांगलं यश संपादन करतील असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
ज्यांचा आपण हातखंडा कोणी धरू शकत नाही असे आपल्या गावचे सुपुत्र माननीय श्री निळकंठजी जाधव सर यांचा वाढदिवस होता आणि दरवर्षी ते आपल्या वाढदिवसा प्रित्यर्थ आमच्या शालेय विद्यार्थ्यांना काही ना काही ते देत असतात.
आणि या ठिकाणी पुढची जी काही व्यवस्था आहे किंवा पुढचं जे काही तुम्हाला बोलायचं असेल तर दोन गोष्टी तुम्ही बोलू शकता, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू शकता.
त्याच अनुषंगानं याही वर्षी त्यांच्या उदार अंतःकरणामधून.